शिक्षणाबरोबर स्पोर्टमध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. सैनिकी प्रशिक्षणाबरोबर डिफेन्स सर्व्हिसेस सेवाविषयक संपूर्ण सखोल मार्गदर्शन करणारे, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू घडवण्यास सक्षम असे निवासी तंत्रशुद्ध क्रीडा प्रशिक्षण केंद्र, श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमी, सैनिकी पॅटर्न निवासी शाळा, भोसे, तालुका.
दहा वर्ष रखडलेलं नवीन बाजार समितीचं काम पूर्ण करा, महादेव पाटील यांची मागणी. राष्ट्रवादीकडून निवडणुकीच्या तोंडावर लोकप्रिय घोषणा करून लोकांना फसवलं जात असल्याचा महादेव पाटील यांचा आरोप. दहा वर्षापूर्वी त्यावेळीची विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून नवीन बाजार समितीचं भूमिपूजन करण्यात आलं होतं. मात्र या बांधकामात कोटींचा भ्रष्टाचार करून ते काम बंद पडलंय. सहा महिन्यात नवीन बाजार समिती सुरू करण्याचं आश्वासन राष्ट्रवादीने बाजार समिती निवडणुकीत दिलं होतं, त्याचं काय झालं असा सवाल करतानाच राष्ट्रवादीकडून निवडणुकीच्या वेळी लोकप्रिय घोषणा करून लोकांना फसवलं जात असल्याचा आरोप तासगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक तथा तासगाव तालुका काँग्रेसचे अध्यक्ष महादेव पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना केलाय. यावेळी बोलताना महादेव पाटील म्हणाले, सध्या सगळ्यांनाच विधानसभा निवडणुकीचे वेध लागले. निवडणुका जवळ आल्या की रेटून खोटं बोलायचा उद्योग तालुक्यातल्या काही मंडळींकडून सुरू असतो. सध्या दोन्ही तालुक्यात तरुणांना उद्योग देण्यासंदर्भातल्या गोष्टींचे पोस्टर लावले जात आहेत. भविष्यात रोजगार निर्मिती संदर्भात खोटी आश्वासनं दिली जात आहेत. मात्र तासगाव तालुक्यातील मुख्य व्यवसाय असणाऱ्या बेदाना उद्योगालाच अडचणीत आणण्याचा उद्योग तासगाव कृषी उत्पन्न बाजार समितीतील सत्ताधारी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते करत आहेत. दहा वर्षापूर्वी त्यावेळच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून मोठा गाजावाजा करून तासगाव सांगली रस्त्यावरील शेड फार्मा या कृषी विभागाच्या जागेत भव्यदिव्य जागतिक दर्जाचं बाजार समिती उभारण्यात येणार असल्याचं जाहीर करण्यात आलं होतं. मोठा कार्यक्रम घेऊन त्याचं भूमिपूजन करण्यात आलं होतं. मात्र दहा वर्षानंतर आज काय परिस्थिती आहे हे एकदा राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी जाहीर करावं. या बाजार समितीसाठी तासगाव बाजार समितीचे कोट्यावधी रुपये स्वाहा करण्यात आले. राष्ट्रवादीच्या नेत्यांनी तिथे असणाऱ्या ठेकेदाराला हाताशी धरून बाजार समितीचे कोट्यावधी रुपयांचे नुकसान केलं. हे आम्ही म्हणत नसून शासनाने तीन तीन वेळेला नेमलेल्या समितीने मान्य केलं. लेखा परीक्षकांनी याच्यावर फौजदारी करण्याची मागणी केली. आज नवीन बाजार समिती आवारात कोट्यावधी रुपये खर्चून बांधण्यात आलेल्या इमारती या अक्षरशः भग्नावस्थेत आहे. बाजार समितीचे कोट्यावधी रुपये पाण्यात गेले. नुकत्याच पार पडलेल्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीच्या जाहीरनाम्यात एका वर्षाच्या आत संबंधित बांधकाम पूर्ण करून नवीन मार्केट पूर्ण करण्याचं आश्वासन दिलेलं होतं. त्याला दीड वर्ष झालं, मात्र त्यात काही बदल झाला नाही. निवडणुकीच्या तोंडावर नवनवीन लोकप्रिय घोषणा करून तरुणांना, बेरोजगारांना फसवण्यापेक्षा तालुक्याच्या अर्थकारणाची नाडी असणाऱ्या बेदाना मार्केटला ऊर्जित अवस्था आणण्यासाठी तात्काळ नवीन बेदाना मार्केटचं काम पूर्ण करावं.
कृषी विभागाच्या जागेत व्यावसायिक पेट्रोल पंप तसेच शॉपिंग मॉल सुरू करून बाजार समितीचं उत्पन्न तात्काळ वाढवणं शक्य आहे. त्यासाठी राष्ट्रवादीने प्रयत्न करावेत, असं वक्तव्य महादेव पाटील, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती तासगाव तथा तालुका अध्यक्ष काँग्रेस कमिटी तासगाव यांनी केलंय. S K news Marathi, Tasgaon, Sangli.